नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता वाहतूक विभागात, RTO विभागात नवीन वर्षात काय काम होणार आहे याची प्रत्येकानं, वाहन मालकांनी दक्षता घ्या. हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता कुठलंही आधुनिक तंत्रज्ञान जर आलं तर सुरुवातीला साहजिकच काही लोक विरोध करतात, काय बोंबाबोंब होते, लुटालूट होते. तर पहिल्या टप्प्यात चार चाकी वाहनं म्हणजे शाळेची बस, छोट्या स्कूल व्हॅन, काळी पिवळी टॅक्सी आणि पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्यांना GPS system ही तुम्हाला कंपल्सरी होणार आहे.
बाहर जाके, बाहर जाके
आणि GPS system बसवली तरच तुम्हाला ती वाहनं वगैरे पासिंग होतील, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता GPS system म्हणलं की लगेच आता काहीतरी वरडावरड होते, लई महाग असेल आणि आम्हाला लुटायला लागलेत, हेही काही प्रश्न निर्माण होतात. तर GPS सिस्टमच्यामुळं आपल्या वाहनाचं लोकेशन हे समजणार आहे, आपली गाडी कुठं आहे हे तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही ड्रायव्हरला गाडी दिली तर त्याची रेंज तुम्हाला त्याच्यात करता येते, म्हणजे त्या रेंजच्या बाहेर ती गाडी जाऊ शकणार नाही. किंवा आपली गाडी चोऱ्या होतात आता वाहनांच्या, आणि तुम्हाला मग त्याच्यात आपणाला आपलं वाहन जर जाग्यावरनं उचललं कोणी तर आपल्या मोबाईलमध्ये बजर वाजतात आणि त्याचा तुम्ही सुगावा लावू शकता. शिवाय वाहनात कधी पॅसेंजरकडून त्या चालकाला काही दुर्घटना होतात किंवा ड्रायव्हरकडून दुर्घटना होतात, त्या टायमाला त्या वाहनात पॅनिक बटन हे होणार आहे आणि मग त्याची दखल त्या पॅनिक बटनच्यामुळं ही कंट्रोल रूममध्ये दिसेल. आता परिवहन विभागाच्या वतीनं लवकरच अंधेरीच्या RTOमध्ये ही कंट्रोल रूम GPSची होईल आणि त्या GPSला नोंद करावी लागते.
ये तो मेरे को
ठंडा है साला।
तुम्हाला ते सर्टिफिकेट असतं, 1 वर्ष 2 वर्ष जर तुम्ही त्या टॅक्सीत वगैरे ही जर GPS आपण बसवायला गेलो तर सर्वसाधारणपणे आत्ता जरी भाव जास्ती असले तरी त्याला सिम कार्ड वगैरे ह्या बऱ्याचशाच गोष्टी असतात आणि त्याची मग RTOला नोंद होते, सर्टिफिकेट मिळते, तुम्हाला ऑनलाईनला ती गाडी GPS झालेली दिसते.
देना एप्लीकेशन मार एप्लीकेशन मारा एप्लीकेशन मारा
आणि सर्वसाधारणपणे आत्ताच्या घडीला 14-15 हजार रुपये टॅक्सी, स्कूल बस किंवा ह्या चारचाकी वाहनांच्यासाठी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या वाहनासाठी असते आणि त्याच्यात ते 2 वर्षाचं रिफिल देतात आणि 2 वर्षानं मग वर्षा वर्षाचं तुम्ही सिम रिचार्ज करावं लागतं
एप्लीकेशन मारा. क्या प्रॉब्लम है
और उसका हैंड
आणि त्याच्यामुळं आपल्या गाडीचा सुगावा लागेल.
पेट्रोल अभी पोस्ट आएगा ना भर के, तो एप्लीकेशन आएगा ये भरने दरवाजा का ऊपर तक है ना, तो दे दो मेरे को.
कधी काही धोका घडला तरी तुम्हाला कळतील आपली गाडी कुठं आहे ही ट्रॅक करू शकता.
हाँ इधर
त्याच्यामुळं हे तंत्रज्ञान आता स्वीकारावं लागणार आहे आणि RTO विभागातर्फे सुद्धा त्यासाठी
हाँ उसको दे दो, ये पुन्हा ये रख साथ में, लाइसेंस होना आएगा पोस्ट है कि नहीं?
प्रोत्साहनपर काहीतरी करणं हे सुद्धा गरजेचं आहे, तरच लोकांच्या हा विषय लक्षात येईल.
तो बोलतो प्रोसेस झाला नाही. प्रोसेस झाला, पावती कशी फाडली?
नुसतीच अंमलबजावणी करायची, पासिंगच्या टायमाला <coughs> तुमच्या सर्व वाहनाचं असेल तरच आम्ही वाहन पासिंग करणार,
चेक करा, कॅमेरावर दिसते ना दादा.
पावती फाडली.
असं जर असेल तर तुम्हाला ते करता येणार नाही.
अपडेट केला ना तुला 29 नंबर झाला का नाही?
पण आता त्याच्यात त्या सिस्टममध्ये दोन दुसऱ्या पद्धतीनं सुद्धा एक खाली वाहन ट्रॅकिंग करण्यापुरतं
ते बोलतो हवालदार आता, अरे 4 दिन पहिले तू लायसेंस रिन्यू पावती फाड़ लिया. तो एक काम करो, लायसेंस घरी पोहोचून का
बरोबर, 1.5 महिना, आम्ही 1.5 महिना लागला, आपल्याला लवकर येतो.
सुद्धा एक 2800 300 रुपये 3000पर्यंत डिव्हाइस येतं.
अरे 1.5-1.5 महीना लगा, अभी तो 15 दिन में आता है.
परंतु हे RTOकडं
1.5 महिना लागतो.
तो ये पावती जो ना अपन देते हो 6 महीना जैसी है.
नोंदणी होत नाही, कारण त्याला पॅनिक बटन हवं आहे.
6 महिना.
अभी हवालदार बोले पैसा खाने का ही है, तो उसके लिए क्या करना पड़ेगा मालूम है?
परंतु रिक्षा टॅक्सीवाल्यांना जर लावायचं म्हणलं तर ते स्वखुशीनं स्वखर्चानं जर त्यांनी लावलं तर त्यांच्या रिक्षाची वगैरे तुम्हाला सुरक्षितता मिळेल.
उसके लिए क्या करना पड़ेगा मालूम है? कि वो पावती जो है ना, लाइसेंस रिन्यू को एक महीना बाकी तभी फाड़ना पड़ेगा.
आणि त्याला पॅनिक बटन नाही, पण ते तुम्हाला आपली रिक्षा कुठं आहे काय हे ट्रॅक करता येईल.
क्या रे?
आणि ह्याची आजच्या बाजारात 2700, 2800, 2600 रुपये ट्रॅकिंगची ह्या GPSची बाजारात कुठेही मिळतात, असं काही नाही.
ये नहीं चलेगा, क्या तू बड़े
तुम्ही जर हे केलं तर ताबडतोब ते डिव्हाइस लावतात. जर रिक्षावाले स्वयंस्फूर्तीनं हे जर डिव्हाइस लावायला लागले तर बाजारात तुम्हाला कुठंही 1400 1500 रुपयाला सुद्धा ते डिव्हाइस मिळू शकतं, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर आधुनिक तंत्रज्ञान हे स्वीकारायचं आहे आणि नवीन वर्षात चार चाकी वाहनात पहिल्या टप्प्यात GPS system panic बटनसह ही लागणार. आणि प्रत्येक वाहनाचं म्हणजे आता ओला कोलाला ज्या गाड्या चालतात त्यांनासुद्धा लावावंच लागणार आहे, ज्या जुन्या गाड्या आहेत त्यांना, आणि ज्या नवीन गाड्या येतात त्याच्यात ते ऑलरेडी व्यवस्था येणारच आहे. त्याच्यामुळं आता समजा काळी पिवळी टॅक्सी किंवा पर्यटक परवान्याच्या गाड्या, ज्या छोट्या स्कूल व्हॅन, स्कूल बस किंवा प्रवासी वाहतूक करणाऱ्या बस ह्यांना मात्र ही पॅनिक बटन सिस्टम ही प्रत्येकाला लावावी लागणार आहे.
पोस्ट वाला का नंबर ही दे. जो अपने एरिया में पोस्ट वाला
त्याची RTOमध्ये नोंद होणार आणि ते कंट्रोल रूममध्ये तुम्हाला ते कळणार.
लाइसेंस इसके लिए तो उसको बोलना ये भाव बोलने कराने के लिए
धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फोन कर.